पी उत्तर विभागात अनधिकृत कामाचा सुळसुळाट. लोकनायक प्रतिनिधी सागर निरगुडकर यांचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात लोकनायक न्यूज. मालवणी येथील 3 मजला सागर हॉटेलवर पी उत्तर विभागाची तोडक कारवाई, परंतु अन्य ठिकाणी अशी कारवाई काय केली जात नाही? कारण मालवणी मार्वे ते मढपर्यंत बऱ्याच ठिकाणी मोठमोठे अनधिकृतपणे बांधकामे झालेली आहेत, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करताना पी उत्तर विभाग दिसत नाही. जेई निलेश जगले यांच्यामुळे या कामाला अभय मिळते. बगीचा गार्डनच्या बाजूला कमल तलाव शेजारी ओपन फ्लॅटवरती 2000 स्क्वेअर फूटचे 4 मजली हॉटेल तयार झाले आहे. अशोक पाटील या ठेकेदाराने हे काम केले आहे. DO प्रभू यांच्या काळामध्ये हे काम झाले आहे. वारंवार तक्रार करूनसुद्धा त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. अशाच प्रकारे मार्वे रोड येथे बऱ्याच ठिकाणी अनधिकृतपणे मोठमोठी बांधकामे मोकळ्या भूखंडावरती झाली आहेत, परंतु कुठलीही कारवाई होत नाही. काही वर्षापूर्वी मालवणी येथील कलेक्टर कंपाऊंड येथे असंच बांधकाम कोसळून 12 लोकांचा मृत्यू झाला होता व 15 लोक जखमी झाले होते.
तुम्हारा भी फोटो ले लेता हूँ.
यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.